नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Newton's universal law of gravitation पाहणार आहोत. केपलर्सच्या प्लॅनेटरी लॉच्या अनुषंगाने मागील जी परीक्षणं होती ती परीक्षणं बघून all the consideration including Kepler's law lead to Newton formulate his theory of universal gravity. न्यूटन्सने universal ग्रॅव्हिटीची theory तयार केली, ज्यामध्ये केपलर्सचे प्लॅनेटरी मोशन संदर्भातील जे लॉज होते त्यांचा वापर न्यूटन्सने युनिव्हर्सल ग्रॅव्हिटीची थिअरी तयार करण्यासाठी वापर केला. त्या थ्योरीनुसार, according to this theory, every object in the universe attracts every other objects with a definite force. म्हणजे जगातील प्रत्येक ऑब्जेक्ट हा दुसऱ्या ऑब्जेक्टला कोणत्या ना कोणत्या बलाने अट्रॅक्ट करतो. This force, मग त्याच्यानुसार त्याचं म्हणणं काय आलं की this force is directly proportional to the product of the masses of the two objects and inversely proportional to the square of distance between them. तर न्यूटन्सच्या म्हणण्यानुसार जी थ्योरी तयार केली युनिव्हर्सल ग्रॅव्हिटीची, त्या थ्योरीनुसार दोन्ही ऑब्जेक्टचे जे फोर्स आहे तो दोन्ही ऑब्जेक्ट्सच्या मासेसच्या गुणाकाराच्या समानुपाती असतो, म्हणजे directly proportional to the product of their masses आणि inversely proportional to the square of distance between them. त्या डिस्टन्सच्या इन्व्हर्सली स्क्वेअरच्या इन्व्हर्सली प्रोपोर्शनल असतो. आकृतीत बघितल्याप्रमाणे M1 आणि M2 दोन मास आहेत, ऑब्जेक्ट्स आहेत ज्यांचं M1 आणि M2 masses आहे आणि दोन्हीमधील डिस्टन्स हे D आहे आणि दोन्ही ऑब्जेक्ट्स एकमेकांना F या फोर्सने अट्रॅक्ट करत आहेत. आता हेच जर का मॅथमॅटिकली जर का आपल्याला लिहायचं झालं तर काय लिहिणार? मॅथमॅटिकली लिहिणार आपण की F is directly proportional to the M1 M2 divided by d square. तर या ठिकाणी m1 and m2 masses आहेत आणि डी हे डिस्टन्स आहे, दोन्ही मासेसमधलं डिस्टन्स. या इक्वेशनला आपण असंही लिहू शकतो, F is equals to G m1 m2 divided by d square. या ठिकाणी G is the constant of proportionality असं म्हटलं गेलेलं आहे आणि याला युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट असेही म्हणतात. मग या लॉनुसार, न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशननुसार जर का मास एखाद्या वस्तूचं डबल झालं तर फोर्ससुद्धा डबल होतो. The above law means that if the mass of the one object is double, the force between two objects also double. तसेच जर का डिस्टन्स त्याच्यामधलं डबल केलं आपण, if the distance is double, the force decrease by factor of 4. म्हणजे एक चतुर्थांश, 1/4 हा त्याचा फोर्स हा डिक्रीज होतो जर का डिस्टन्स डबल केलं तर. त्यानुसार आणखीन कन्सेप्ट मानले गेले न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशनच्या नुसार, जर का दोन बॉडीज ह्या स्फेरिकल असतील तर फोर्सची डायरेक्शन ही दोन्ही बॉडीच्या सेंटरला जॉईन करणाऱ्या रेषेत असते. If the two bodies are spherical, the direction of the force is always along the line joining the center of the two bodies and the distance between the center is taken to be d. आणि दोन्हीमधलं डिस्टन्स हे डी कन्सिडर केलं जाईल. आता सेकंड केसमध्ये, in case when the bodies are not spherical or having a irregular shape, then the direction of the force is along the line joining their centers of the masses and d is taken to be the distance between two centers of mass. म्हणजे ज्यावेळेस स्फेरिकल असतील त्यावेळेस ऑब्जेक्ट्सला जॉईन करणाऱ्या लाईनच्या दिशेने फोर्सची डायरेक्शन असणार आणि ज्यावेळेस बॉडी ह्या स्फेरिकल नसतील किंवा इरेग्युलर शेपमध्ये असतील त्यावेळेस त्यांच्या मासेसमध्ये जी लाईन जॉईन करते त्या डायरेक्शनमध्ये फोर्स असणार. आणि या ठिकाणी पण डी हा डिस्टन्स घेतलेला आहे दोन्ही मासच्या सेंटरमध्ये.
अशा प्रकारे आपण न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन बघितलेलं आहे आणि त्याच्या दोन्ही केसेस बघितलेल्या आहेत. आता या संदर्भातील उदाहरण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.